काय सांगणार भाऊ दोन शब्द?
यशाचे दरवाजे हे कधी आपोआप उघडत नसतात, ते केवळ मेहनत, मेहनत आणि मेहनतीनेच या ठिकाणी उघडतात. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे श्री ओमकार भाकरे. आपल्या अभ्यासिकेचे ते बऱ्याच दिवसापासून सदस्य राहिलेले आहेत. शालेय जीवनात असताना तसंच महाविद्यालयीन जीवनात असताना आम्ही दोघंही सोबत राहिलेलो, त्यामुळे त्यांना मी या ठिकाणी जवळून बघितलेलं आहे. अत्यंत मेहनती हे व्यक्तिमत्व. केंद्र सरकारद्वारे संपूर्ण भारताभरात जे काही मोजके I I टीचे कॉलेज आहेत त्यातीलच एक I I T Delhi येथील कॉलेज, त्याच ठिकाणी ओमकार भाकरे यांची नुकतीच निवड झाली. मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्याला हे सांगावं वाटतं की आपल्या चिखलीसारख्या शहरात राहून आपल्या अभ्यासिकेमध्ये संपूर्ण दिवस मेहनत घेत यश संपादन त्यांनी जे केलं, कुठेही मोठ्या शहरात न जाता, कोणतीही शिकवणी न लावता केवळ अभ्यासिकेमध्ये पूर्ण वेळ थांबून मेहनत घेत त्यांनी I I T Delhi येथे आपला प्रवेश निश्चित केला. त्याच निमित्ताने आज आपल्या वि.रा प्रबोधिनी अभ्यासिकेच्या वतीने त्यांचा छोटेखानी सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी संपूर्ण H D R परिवाराच्या वतीने त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. येत्या काळात त्यांच्या हातून आई वडिलांची सेवा घडो, मानवजातीची सेवा घडो, हीच अपेक्षा व्यक्त करतो व शेवटी ओमकार भाकरे यांच्यासाठी एकच शब्द म्हणतो की अखेर मेहनत रंग लाई. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या अभ्यासिकेच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करूया. या.
आपली निवड झाली, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
एच डी आरमध्ये जेव्हा मी अभ्यासिकेला अभ्यासिकेमध्ये अभ्यास करायला यायचो तेव्हा इथलचं वातावरण हे अभ्यासी अभ्यासिकेसाठी पूर्णपणे पोषक आहे. मी म्हणजे शांततेचं वातावरण आहे. वायफाय जेव्हा क्लास करायला वायफाय लागायचा तेव्हा पूर्ण स्पीडचा वायफाय आहे इथे आणि शा शांतचित्ताने अभ्यास आपण करू शकतो आणि हेच अभ्यासाला फक्त हेच कामाचं असतं. त्यामुळे पेपरमध्ये मार्क्स पडायला हेच वातावरण कामी आलं.
वीरा प्रबोधिनी अभ्यासाला मध्ये आपण मेहनत घेतली, ती मेहनत भाऊंनी सांगितली रंगलाई. आपल्या चेहऱ्यावर आनंद झळकतो. आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्या भावी वाटचालीस कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा.